namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बटाट्याची भाजी. बनवायला तर सोपी असतेच, पण एखाद वेळेस काय होतं, पुरी भाजी बनवताना आपल्याला बटाट्याचा अंदाज येत नाही आणि जास्त लोकांसाठी जर बनवत असाल तर किलोसाठीचे प्रमाण समजत नाही. मग बटाटा भाजी कधी कमी येते कधी जास्त होते. असं न होता जास्त लोकांसाठी ही पुरेशी अशी भाजी होईल. सुरुवात करूया. तर बटाटा भाजी बनवण्यासाठी इथे मी मध्यम ते मोठे आकाराचे पाच ते सहा बटाटे घेतले आहेत. वजनी म्हणाल तर एक अर्धा किलो एवढे हे बटाटे आहेत. परफेक्ट तीन ते चार लोकं जेवत असणार तर पाऊण किलो बटाटे घेऊ शकता, साडेसातशे ग्रॅम एवढे. किंवा दहा लोकांचं प्रमाण असेल तर तीन किलो बटाटे घ्या, वीस लोकांचं असेल तर साडेपाच ते सहा किलो बटाटे घेऊ शकता. तर इथे मी फक्त पुरीसाठीची बटाटे भाजी बनवते, त्यासाठीचं बटाट्याचं प्रमाण सांगितलं आहे. वरण भात असेल, सोबत अजून काही जेवण असेल आणि बटाटा भाजी बनवायचं असेल तर बटाट्याचं प्रमाण कमी करून घ्या. आता बटाटे मी धुवून घेतले आणि टोपातलं पाणी गरम झालं होतं त्यातच बटाटे सोडून घेतले. बटाटे थोडेसे चोळून असे धुवायचे. बटाटे उकळल्यावर साल तडकले असेल किंवा चिरा पडले असेल तर त्यातच मग मातीचं पाणी जातं, म्हणून बटाटे चांगले चोळून धुवून मग उकळायला घालायचे. आता बटाटे उकळते तोपर्यंत इथे आपण साहित्य पाहूया. तर इथे मी एक पाच ते सहा हिरवी मिरची घेतली, त्याचबरोबर दहा ते पंधरा लसण पाकळ्या घेतल्या. यातील अर्धे लसूण मी फोडणीत काप करून घालणार आहे आणि अर्धे ठेचून, सोबतच अर्धा इंच आल्याचा तुकडा, त्याचबरोबर अर्धी मूठ कोथिंबीर, एक मोठी डहाळी कढीपत्त्याची, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, पाव चमचा हिंग, अर्धा ते पाव चमचा एवढी हळद, चवीनुसार मीठ. हिरवी मिरचीचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आता त्यासोबतच इथे मध्यम आकाराचे दोन कांदे घेतले, साल काढून घेतली, थोडासा काळा आहे म्हणून धुवून घेते आणि धुवून पुसून क पुसून घेतला, चांगला कोरडा करून घेतला. आता कांदा चिरून घेऊयात. कांद्याचा जो असा हा वरचा भाग आहे तो काढून घेऊयात. हा भाग थोडासा खराब किंवा कडक असा असतो, चिरल्यावर जर चुकूनही भाजीत गेला तर तो शिजतही नाही. तर आता कांदा आपण इथे चिरून घेऊयात. बटाटा भाजीसाठी थोडासा बारीक असा कांदा चिरायचा किंवा तुमच्या आवडीनुसार कांदा तुम्ही चिरून घेऊ शकता, पण आपण पुरीसाठीची बटाटा भाजी बनवतोय त्यासाठी बारीक कांदा चिरायचा. मसाला डोसा बनवतो त्यासाठी लांब कांदा चिरूनही बटाटा भाजी बनवली तरी काही हरकत नाही. आवडतच असेल तर तुम्ही लांब मोठा तुमच्या आवडीनुसार कांदा चिरून घेऊ शकता. तर इथे मी सर्व कांदा चिरून घेतला, त्याचबरोबर हिरवी मिरचीही काढून घेतली. तर मिरची मी अशी ही तुकड्यांमध्ये करून घेते, कारण मी हे ठेचून घेणार आहे. मिक्सरला फिरवत असाल तर तुम्ही तुकड्यांमध्ये नाही केली तरीही चालेल. ठेचून फार मस्त लागते बटाटा चटणी, म्हणून आधी खलबत्त्यामध्ये मी मिरचीचे तुकडे घातले. पाच ते सहा मिरची अशी तुकड्यांमध्ये करून मग चांगली एकसारखी ठेचली जाते. हे पहा, लहान मोठे मिरचीचे तुकडे होत नाही, नाहीतर मग फार मोठीच अशी मिरची बटाटा भाजीमध्ये दिसते. त्यानंतर इथे आले घातले, आलेचेही दोन तुकडे करून घेतले आणि आल्यानंतर आता इथे लसूण घालूया. तर या लसणातले मी अर्धे लसूण इथे टाकणार आहे, अर्धेपेक्षा जास्त ठेचून घेणार आहे आणि थोडेसे एक चार पाच पाकळ्या बाजूला काढून ठेवले की त्याचे काप करून फोडणीत घालणार आहे.
तर आता लसूणही यात ठेचून घेतला. तर मिरची आले लसूणचा असा ठेचा करून घेतला. आता बटाटेही उकळले होते, याची साल काढून घेऊयात. तर थोडेसे बटाटे गरम आहेत, तर इथे मी कपड्याने अशी बटाटा धरून मग साल काढून घेऊयात. तर बटाटे मस्त असे शिजले आहेत, सर्व साल काढून घेतली. आणि जर तुम्ही फोडींमध्ये बटाटा भाजी करत असणार तर अशा फोडीही करून घेऊ शकता, पण मी इथे बटाटा मॅश करून करणार आहे. तर हे पहा, असे त्रिकोण ते चौकोन तुकड्यांमध्ये तुम्ही ही बटाटा भाजी बनवू शकता. तर इथे मी अशा अर्ध्या फोडी करून बटाटा असा मॅश करून घेते. आवडीप्रमाणे तुम्ही ही बटाटा भाजीचे तुकडे करून किंवा मॅश करूनही बनवू शकता. आता गॅसवर कढई ठेवून घेतली, यात घालूया तेल. एक मोठा पाव चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाले की आता यात घालूया मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटल्यानंतरच जिरे घालूयात. तर जिरेही तळतळले की त्यानंतर घालूया हिंग आणि जे लसण काप ठेवले होते ते घालूयात. पाच ते सहा लसूण असे ठेवले होते, त्याचे काप करून घातले आणि कढीपत्त्याची पानं घालूयात. हे थोडंसं परतवून घेऊयात. लसूण पांढरा दिसतोय पण असा मस्त लालसर लसूण झाला तोपर्यंत हे आपण मस्त परतवून घेऊयात आणि चांगली चरचरीत फोडणी करूयात. लसूणही लालसर झाला, मस्त चरचरीत फोडणी झाल्यावर इथे मिरची लसूण आल्याचा ठेचा घातला. अजून थोडंसं मस्त परतवून घेऊयात. चांगली झणझणीत आणि चरचरीत मस्त फोडणी बसते. आणि त्यानंतर आता यात घालूया आपण चिरलेला कांदा आणि कांदाही मस्त असं यात परतवून परतवून घेऊयात. कांदा मस्त गुलाबी रंगावर परतत आला की यात घालूया आता हळद. पुन्हा एकदा मस्त असं हे परतवून घेऊयात, चांगलं मिक्स करून घेऊयात. आता कांदाही मस्त मऊ पडला आहे, जास्त लाल करायचा नाही आहे. मऊ पडेपर्यंत आणि चांगला गुलाबी रंग होईपर्यंत कांदा परतवून परतवून घेतला. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ आत्ताच घातलं. तुम्ही बटाट्यावरही वर मीठ घालू शकता, पण काय होतं की बटाटे भाजी कुठे फिकट कुठे खारट अशी होते, म्हणजे एकसारखं मग मीठ लागत नाही. म्हणून मी मस्त फोडणीतच मीठ घालून सर्व मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर चांगलं परतल्यानंतर आता मॅश केलेला बटाटा घालूयात आणि एकसारखं मध्यम ते मोठ्या आचेवर चांगलं उलटपालट करून या फोडणीमध्ये परतवून परतवून घेऊयात.
तर लसूणही मस्त लाल लालसर झाला होता आणि कांदासुद्धा यात असा दिसत नाही, मस्त यात मॅश होऊन गेला. तर अजिबात कांदाही आपण लाल केला नस नव्हता, अगदी गुलाबी रंगावर मऊ होईपर्यंत परतला होता. तर हे पहा, मस्त अशी ही बटाट्या भाजी मी मध्यम ते मोठ्या आचेवर चांगली मिक्स करून घेतली. आता कढईला ही भाजी सोडते, तेल सुटते तोपर्यंत मस्त मिक्स करून घ्यायची, चांगली परतवून घेतली. आता गॅस मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून यावर चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता कोथिंबीर यात थोडीशी मिक्स केली, एकदा उलटपालट करून घेतले, गॅस बंद करूयात आणि मस्त अशी बटाटा भाजी आपली गरमागरम सर्व करूयात. तयार आहे आपली पुरीसाठीची बटाटा भाजी. एका ताईंनी मला कमेंट केली होती, त्यासाठीच मी इथे बटाट्याचं प्रमाण सांगितलं आहे. व्हिडिओ नक्की बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. अशाच चटपटीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.